जाण्याचा अधिकार नव्हता. आपल्या गळ्यामध्ये मटकं बांधलं जात होतं आणि फाटीवर झाडू बांधला जात होता. आम्हाला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, शिक्षणाचा अधिकार नव्हता, आपल्याला कसला पायात चपलं घालण्याचा अधिकार नव्हता. चपलं घातली तर पायाला खिळे टोचले जात होते. अशा आमच्यावर अन्याय होता. हा कोण करत होता? ज्या धर्मात आम्ही राहतो, ज्या धर्माच्या देवदेवतांची आम्ही पूजा करतो, तोच धर्म आपल्यावर अन्याय करत होता. अशा या धर्मातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध धम्म दिला. हेच याचे कारण. कारण अनेक आम्ही शिकलो तरच आपल्याला बाबासाहेब करणार याची गोष्ट आहे. चौथी शिकलो, नुसतं पुस्तक वाचलं तरीसुद्धा आपल्याला बाबासाहेब कळू शकतो. कारण बाबासाहेब म्हणतात की जो माणूस आपला इतिहास विसरतो तो माणूस इतिहास घडवू शकत नाही. धन्यवाद सर पुन्हा एकदा. आणि पुढे मी आयुष्यमान कृष्णा गावकर सरांना आपले मनोगत व्यक्त करण्याचे आमंत्रित करतो. आयुष्यमान सतीश कोरगावकर सर यांचे फूल देऊन स्वागत करणार आहे वैभवी राजेंद्र
व्हडलो मनीस करता हो उद्देश ना, कारण बाबासाहेब एक अशें व्यक्तिमत्व आहा की संपूर्ण जगान बाबासाहेबाक मान्यता दिलेली आसा, संपूर्ण जगान बाबासाहेबाक विचार दिलेले आसा आनी ते विचार संपूर्ण जगान एक्सेप्ट केलेले आसा. पूण काही प्रमाणान आमचो समाज बाबासाहेबाक आजुनूय एक्सेप्ट करपाक फाटीं फुडें जाता, ही एक शोकांतिका आसा. आनी बाबासाहेबाचे विचार हे संपूर्ण भारत देशान किंवा गोंया राज्यान आनी गोंया राज्यांतल्या आपल्या आमच्या समाजान ते पावचे ह्या दृश्टिकोणासून आमचे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते अहोरात्र प्रयत्न करतात, ह्या समाजाक न्याय दिवपाचो प्रयत्न करतात आनी अशा ह्या कार्यकर्त्यांक आमी सल्यूट करता आनी हांव विनंती करता की आंबेडकरी चळवळीच्या सगळे ज्येश्ठ श्रेश्ठ कार्यकर्त्यांक तुमी जोरदार एकदां ताळयो मारून तेंचें स्वागत करचें. काही आतां जेन्ना गोंय राज्यान आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, प्रयत्न केलो, काही संविधानीक अधिकार ह्या गोंय राज्यान जे नासले ते मेळोवन घेवपा खातीर कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलो आनी तेतूंतलो एक म्हणटा तो रिजर्वेशन.
आनी ते रिजर्वेशन पॉलिटिकल रिजर्वेशन पंचायतीन आमकां पॉलिटिकल रिजर्वेशन, मुन्सिपाल्टीन पॉलिटिकल रिजर्वेशन, ZP member, councillor हे सगळे आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यां खातीर गोंय राज्यान जे आयज आसा ते शक्य जालेले आसा. आनी म्हणून आयज 21 वॉर्ड मेंबर्स आनी 6 आमचे कावन्सिलर्स, एक आमचो ZP member ह्या गोंयान आयज आमकां दिसता. पूण म्हाका ह्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांक एक सांगूंक दिसता की ह्या कार्यकर्त्यांनी आमी त्या पदाचेर पावले, डेप्युटी सरपंच जाले, सरपंच जाले, नगराध्यक्ष जाले म्हणून इगो बाळगपाचो ना. कारण कार्यकर्तो जे पद आसा पळय हें व्हेरी इम्पॉर्टंट पद आसा ह्या आंबेडकरी चळवळीन आनी ते पद मेळोवपाक खूब संघर्श करचो पडटा, खूब प्रयत्न करचो पडटा, समाजाचें काम करचें पडटा. आनी जेन्ना आमकां सरपंच पद मेवता किंवा ZP पद मेवता किंवा आमकां नगराध्यक्ष पद मेळटा किंवा आमकां कावन्सिलर पद मेळटा, पंच सदस्य पद मेळटा आनी आमच्या मदीं एक इगो तयार जाता आनी आमी खंय तरी एका लेवलाचेर पावले आनी समाजा कडेन मागीर परत बाबासाहेबाच्या विचारां कडेन आमी फाट वळयले, हें जावंक शकना. कारण तुमच्या कडेन जें पद तुमकां मेळ्ळेलें आहा तें सर्टन 5 वर्सां खातीर आसतलें, 2 वर्सां खातीर आसतलें, 1 वर्सा खातीर आसतलें. पूण कार्यकर्ता पद जें आहा हें कायमस्वरूपी पद आसता. तुमी जेन्ना एक आंबेडकरी चळवळीचो कार्यकर्तो म्हणून जेन्ना फुडें येता ते मरे पर्यंत आनी मेल्या उपरांत सुद्दां तें पद तुमचें कोण काडून वचना. तेका लागून कार्यकर्ता जावप व्हेरी इम्पॉर्टंट आसा. आनी जेन्ना तुमी कार्यकर्ते जातले आनी मागीर कार्यकर्ते जाल्या उपरांत वेगवेगळीं पदां येतली वयतली, सगळीं येतली. सो इगो बाळगू नाका, बाबासाहेबाच्या चळवळी कडेन तरी इगो बाळगू नाका आनी बाबासाहेबाच्या चळवळीन तुमी सामील जायात. प्रत्येक वाड्याचेर अनेक मतभेद आसतात, ते मतभेद चळवळी कडेन हाडूं नाका, ते मतभेद समाजा कडेन हाडूं नाका आनी समाजाच्या हिता खातीर, समाजाच्या रक्षणा खातीर आनी बाबासाहेबाचे विचार तेवत दिवपा खातीर एकत्रीत येवन काम करप व्हेरी इम्पॉर्टंट आसा. आमच्या मदीं आयज एक डेप्युटी सरपंच आसा आमचो दिवाकर जाधव. ज्या दिसा म्हणजे दिवाकर जाधवाक हांव जेन्ना पळयता की तो एक युवा कार्यकर्तो म्हणून आंबेडकरी चळवळीन फुडें येयलो आनी चळवळीच्या माध्यमांतसून मागीर तो एक वॉर्ड मेंबर जालो. वॉर्ड मेंबर जाल्या उपरांत आतां तो डेप्युटी सरपंच आमच्या कोरगांव पंचायतीचो आहा. पूण ज्या दिसा तेणी चळवळीन काम केलें त्याच पद्दतीन आजुनूय तो चळवळीन काम करता आनी म्हाका तेजें तें एक बरें दिसता की आपूण डेप्युटी सरपंच आसा म्हणून तेका इगो ना, पूण आपूण एक आंबेडकरी चळवळीचो कार्यकर्तो आसा म्हणून तो कार्य अहोरात्र हाडली आनी ते मार्ग
त्यावेळी 18 वर्षाची होती. त्या पहिलीचं वातावरण जे होतं ना आपल्या गोव्यातील, खूप बिकट परिस्थिती होती की बाबासाहेबांचं नावसुद्धा कोणाला माहीत नव्हतं. पण ह्या परिषदेच्या माध्यमातून सर्वांना बाबासाहेब कळाले. ज्या परिषदेसाठी आपले कार्यकर्ते गावोगावी फिरत होते, त्यावेळेला त्यांना कोणत्या कोणत्या गोष्टीला तोंड द्यावं लागले, त्यांना संघर्ष करावा लागला की या बाबासाहेबाचे लोक येतात म्हटलं की आपले लोक त्यांना दुष्ट नजरेने बघायचे. पण आज आपल्या समाजाला बाबासाहेब कळाला आणि बाबासाहेब कळाल्यामुळे आपल्या समाजातील मुलं शिकू लागली, मोठमोठ्या पदवीवर पोचू लागले आणि हाच त्याचा परिणाम. मी सरांना पुन्हा एकदा धन्यवाद करते, कारण त्यांनी आम्हाला महापरिषदेची आठवण करून दिली आणि येणाऱ्या काळात सुद्धा एक परिषद होणार हे आम्हाला सांगितले. धन्यवाद सर.
बोधिसत्व तथा विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रथम स्मृतीला मी अभिवादन करतो. तसंच या पूजास्थानामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्याही तस्विरी आहेत, त्यांच्याही मी स्मृतींना अभिवादन करतो. आणि ज्या संस्थेच्या वतीने मी या ठिकाणी उभा आहे ती म्हणजे भारतीय बौद्ध महासभा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1954 साली या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रथम the Buddhist Society of India म्हणजेच भारतीय बौद्ध महासभा ही निर्मिती केली आणि त्या माध्यमातून आपणाला या तमाम भारतातल्या लोकांना, जी लोक आज आपण बुद्ध आहोत, बुद्धिस्ट आहोत, जे आम्हाला बुद्धाच्या पदरी घातलेलं आहे ती चळवळ, त्या चळवळ चालवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई ज्या आज 90 वर्षाच्या आहेत, आत्ताच त्यांचा 4-5 तारीखला त्यांचा बर्थडे झाला 90वा. आजही त्या आपल्या परीनं the Buddhist Society of India म्हणजेच भारतीय बौद्ध महासभेचे कामकाज करत आहेत. त्यांनाही मी त्यांच्या कार्याला मी सलाम करतो. त्याचबरोबर त्यांचे मोठे बंधू म्हणजे प्रकाश आंबेडकर, ज्यांना बाळासाहेब म्हणतात, ते वंचित बहुजन आघाडी या राजकीय संस्थेचे ते कामकाज करतात आणि the Buddhist Society of India त्याचे ते सल्लागार आहेत. तसंच या भारतामध्ये तमाम भारतच नव्हे तर पूर्ण देशामध्ये फिरत, जगामध्ये फिरत आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसरे नातू 2 नंबरचे भीमराव आंबेडकर, त्यांच्या धम्म कार्याला, कारण ते the Buddhist society of इंडियाचे ते कार्याध्यक्ष आहेत, तर त्यांच्याही कार्याला माझा सलाम. आजच्या या संविधानाची ज्योत अडवलपालीमध्ये हा कार्यक्रम होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती, त्या जयंतीच्या कार्यक्रमाला खास पाहुणे उपस्थित म्हणून आमचे मित्र रमाकांत हा विद्यार्थी दशेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मुवमेंटमध्ये, कार्यक्रमामध्ये अग्रेसर आहे. किंबहुना तो आमच्यापेक्षाही, त्यामुळे मी सर्व्हिस करत होतो, परंतु तरीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेबांच्या बाबतीत, धम्म चळवळीच्या बाबतीत गाढा अभ्यास करत होता विद्यार्थी दशेत. म्हणजे विद्यार्थी म्हणजे त्यावेळी तर D.Ed कॉलेजमध्ये होता. तेव्हापासून त्याच्या घरी कोणी गव्हर्नमेंट सरकारी नोकर नव्हता. त्याचे जे मोठे बंधू होते ते त्याला शिक्षण पुरवत होते, पण हा विद्यार्थी दशेपासून तर आजही काम करत नव्हता. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली ही मात्र संस्था आहे. बाकीच्या ह्या संस्था कितीही जरी संस्था असल्या तरी ह्या नंतरच्या आहेत. जे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाने बाबासाहेबांना सर्व प्रकारचं काम दिलेलं आहे. त्याला जसं भारतीय इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे तसं the Buddhist society of इंडियाला कॉन्स्टिट्यूशन आहे. 24 प्रकारची शिबिरं आहेत. मुलापासून ते विद्यार्थ्यापासून बालसंस्कार ते विद्यार्थी, युवक आणि बाकी कार्यकर्ता कसा घडावा यासाठी आहे. त्याच्यासाठी बंधूंनो, तुम्हाला जर दिसत वाटत असलं तर तुम्ही निश्चितपणे the Buddhist society of इंडियाच्या बॅनरखाली काही सदस्य व्हा, सामाजिक कार्य आणि धार्मिक कार्य करायला अशी विनंती करतो. आज या ठिकाणी मला जर आपल्या <clears throat> जो संविधानाची ज्योत या आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दत्ता परवार आणि वासंती परवारने मला या ठिकाणी येण्याची विनंती केली. माझे विचार तुमच्या पुढं प्रकट करण्याचं मला या ठिकाणी संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचं आणि या अडवल पालीच्या लोकांचं आणि माझे या ठिकाणी जे सहकारी आणि आपण सगळे जे माझे सहकारी आहात त्यांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद करेन. जय भीम, जय भारत, जय गोवा.
आणि कुठलाही देव देव चमत्कार करत नाही. हे सगळे मानव देव जे आहेत तेच चमत्कार करू शकतात. जसे गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माननीय कांशीरामजी किंवा आम्ही चमत्कार करू शकतो. आमचा चमत्कार काय आहे बघा. 1967 पर्यंत मी या समाजामध्ये फिरत आहे. त्यात महाराष्ट्रातली 5 लोक होती आणि 1967ला त्यांना भाषण करण्यासाठी माणूस पाहिजे होता आणि ते करासवाडला जयंती होती. त्यावेळी खूप लोक माझ्याकडे आले.
साऊथवरून सुद्धा दुलो परिवार आला आणि कोण कोण आले. आणि त्यांनी मला विचारलं, तू भाषण करशील का? तर नाही, 67मध्ये सुरुवातीचं भाषण. तर त्या भाषणामध्ये मला त्यांच्यानी हे केलं आणि एक लहानसं 20 पेजीचं पुस्तक आणून दिलं. परंतु ते पुस्तक मला आवडलं नाही म्हणून मी डायरेक्ट बसमध्ये बसलो, सावंतवाडला गेलो. सावंतवाडला माझा एक दोस्त आहे, त्याने मला एक पुस्तक दिलं आणि मी पहिल्या माझ्या जीवनातलं भाषण करून 4 टाळ्या घेतलेल्या आहे. पहिलं भाषण, सगळे वयोवृद्ध माणूस होते, शिकलेले कोणच नव्हते, फक्त नाटेकर याला वाचायला येत होतं. आणि त्यावेळेपासून मी त्यांच्या घरी येर झाडा घालत होतो.
एक भावनिक दृष्टिकोनातून पाहिलं जातं. आता तर नवीन एक फॅट निर्माण झालं मोठ्या पद्धतीची की एखाद्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये युवकांचं, आजच्या तरुणांचं, आजच्या आंबेडकरी युवकांचं म्हणणं असं आहे की आपल्याला मोठी जयंती साजरी करायची आहे. तर मी एकाला विचारलं, मोठी म्हणजे केवढी? नाही, मोठी अफाट जयंती, मोठे रॅली काढायची आपल्याला, मोठ्या पद्धतीने डीजे लावायचं आहे, लाखो लोक आले पाहिजे, लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 20 लाख लोक आले पाहिजे, तर आमच्यामध्ये परिवर्तन होईल, आमच्यामध्ये उद्बोधन होईल. या गोष्टीकडे आपण कानाडोळा करून चालणार नाही असं मला वाटतं. आपण किती संख्येने आहोत त्यापेक्षा आपण या चळवळीमध्ये कशा पद्धतीने आपण वाटचाल करतो या गोष्टीकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. बाबासाहेबांनी वेगवेगळ्या चळवळ केलेल्या आहेत. बाबासाहेबांच्याकडे पाहत असताना आपण आजच्या तरुणांना, युवकांना, महिलांना, सर्वच घटक हे बाबासाहेबांच्या चळवळीचं अंग असलं पाहिजे. जेव्हा बाबासाहेबांची जयंती काही गावामध्ये होते, काही ठिकाणी खेड्यापाड्यामध्ये होत नाही, त्यांना आम्ही सांगतो की बाबासाहेबांची जयंती साजरी केल्याने बाबासाहेबांचं जे कर्तृत्व आहे की बाबासाहेबांची विद्वत्ता आहे ती वाढणार अशातला भाग नाही. आणि बाबासाहेबांची जयंती साजरी केली नाही तर त्यांची विद्वत्ता कमी होणार अशातला भाग नाही. बाबासाहेबांची विद्वत्ता, बाबासाहेबांचं जे कर्तृत्व एखाद्या हिमालयाला लाजवेल अशा पद्धतीचं आहे. आणि म्हणून आज पाहतो आपण बाबासाहेबांच्या विद्वत्तेवरच बोलायचं तर आज सगळ्या जगाने बाबासाहेबांचा विचार स्वीकारलेला दिसतो. आज जगभर बाबासाहेबांची जयंती साजरी होते, इंग्लंडमध्ये होते, अमेरिकेमध्ये होते, जगातील अनेक राष्ट्रामध्ये बाबासाहेबांची जयंती होत आहे. अलीकडे मला वाटतं 132वी जयंती साजरी करतानाच एक जगामध्ये असा एक विचार पसरला की जेव्हा डॉक्टर बाबासाहेबांचं 56 मध्ये महापरिनिर्वाण झालं होतं तेव्हा बाबासाहेबांच्या अनुयायांनी ती जी बाबासाहेबांची 56च्या वेळी सगळा जग दुःख सागरात बुडालेला होता तेव्हा अनुयायी म्हणत होते की जब तक जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबासाहेब का नाम अमर रहेगा. आणि घोषणा ही जे गगनभेदी घोषणा होत्या, तर मला वाटतं 67 वर्षानंतर आपल्या देशामध्ये पुन्हा जगामध्ये सुरू होताना दिसतं की अलीकडे 132वी जयंती साजरी करत असताना 2 वर्षापूर्वी अमेरिकेतील अनेक ज्या संशोधन करणाऱ्या संस्था होत्या, नासासारखी संस्था, जगातल्या अनेक ज्या विचारवंत किंवा जे सायंटिस्ट आहेत अशा लोकांना स्टारची नावं दिली जातात, दिग्गज व्यक्तींची. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे एक मोठे शास्त्रज्ञ आहेत, मानववंशशास्त्राचा देखील बाबासाहेबांनी अभ्यास केलेला आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचं नाव एका विश्वातील जे तारा आहे, जो स्टार आहे, त्या स्टारला नाव देण्याचं का किमया सुद्धा 2 वर्षापूर्वी घडली. आणि ही केवढी मोठी किमया आमच्या आणि तुमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अभिमानाची अशी गोष्ट आहे. एका स्टारला नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दिलं जातं. गेल्या अनेक वर्षामध्ये आपण अनेक चळवळी केल्या. कुठे डॉक्टर बाबासाहेबांचं नाव एखाद्या विद्यापीठाला द्या, शाळेला द्या, महाविद्यालयाला द्या, युनिव्हर्सिटीला द्या म्हणून आंदोलनं केली. तर आज तर जगातील एक मोठं जे स्टार आहे त्या स्टारला, ताऱ्याला देखील बाबासाहेबांचं नाव दिलं जातं. ही एक मोठी किमया, हे सुद्धा आपल्याला अभिमानास्पद अशा पद्धतीची गोष्ट आहे. आजच्या तरुणांनी, आजच्या युवकांनी या सगळ्या गोष्टींचा बोध घेण्याची गरज आहे. बाबासाहेबांची कर्तृत्व, त्यांचं वक्तृत्व, त्यांचं कार्य आणि या सगळ्या कार्यातून तुमची आणि आमची जडणघडण झालेली आहे. केवळ एका समूहाची नाही, केवळ जात आणि धर्माच्या पलीकडे डॉक्टर बाबासाहेबांचं वैश्विक काम आहे, विश्वासाठी काम आहे, हे लक्षात घेण्याची गरज आहे. याचं प्रबोधन होण्याची गरज आहे. काही वर्षापूर्वी आपण डॉक्टर बाबासाहेबांना या देशातल्या अनेक विचारवंतांनी आणि अनेक लेखकांनी डॉक्टर बाबासाहेबांना दलितांचे नेते म्हणून तेवढा पुरतं मर्यादित करून ठेवलेलं होतं. या देशाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महान नेते, युगपुरुष, महामानव ही भूमिकाच त्यांनी मांडलेली नव्हती. आज तर बाबासाहेब विश्वव्यापी बनलेले आहेत. बाबासाहेबांचं एवढं वैश्विक काम आहे हे तुम्ही आणि आम्ही जाणून घेऊन त्या दिशेने वाटचाल करण्याची गरज आहे. एक भीती दाखवली जाते अलीकडेच की डॉक्टर बाबासाहेबांचा जो विचारांचा प्रवाह आहे, काही जण म्हणतात की हा जो विचारांचा बाबासाहेबांचा प्रवाह आहे, जी बाबासाहेबांची चळवळ आहे, चळवळीची गती आहे, की गती थांबवण्याचं काम काही मंडळी करू शकतील, पण बाबासाहेबांच्या विचारांची जी दिशा आहे ती दिशा बदलण्याचं काम किंवा दिशा थांबवण्याचं काम या देशामध्ये कोणतीही शक्ती आज तरी करू शकत नाही.
बाबासाहेबांच्या विचारांची दिशा स्पष्ट आहे. गती थांबवतील, गती थांबवता येईल, गती रोखता येईल, स्पीड रोखता येईल. ज्या स्पीडने आपण चळवळ करतो तो स्पीड थांबू शकेल, पण बाबासाहेबांच्या विचारांची दिशा आहे ती थांबवता येणार नाही. आणि म्हणून ती दिशा चालू आहे, म्हणून तर आपण इथपर्यंत 35-36 वर्षांनंतर सुद्धा या देशातले, या गोव्यातले, या राज्यातले गावागावातला कार्यकर्ता आंबेडकरी विचारातून आज जिवंत आहे. बाबासाहेबांचा विचार जिवंत ठेवण्यामध्ये या सगळ्या बुजुर्ग लोकांनी मेहनत, कष्ट घेतलेले आहे. आणि मी आपणा सर्वांना, हा छोटासा जरी गाव असला तर या गावातील सगळे तरुण आहेत, युवक आहेत, महिला आहेत, या चळवळीचे आपण अंग आहोत, या चळवळीचे आपण भाग आहोत, बाबासाहेबांच्या विचारांचे आपण भाग आहोत, याची जाणीव आपण बंधूंना सर्वांनी ठेवण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.